श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या शत्रूंचा विनाश करणारा हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझे जीवन चमत्काराने भरून जाणार आहे. तुझ्या जीवनामध्ये आमच्या शुभ आशीर्वादाने खूप मोठे परिवर्तन होणार आहे. बाळा, हे सर्व तुला पाहावयास आहे ना? मग हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये ते अद्भुत चमत्कार घडण्याची. आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या मनातील ती खूप मोठी इच्छा पूर्ण होण्याची. हो बाळा, आजपर्यंत या सर्वांच्यासाठी तू खूप प्रतीक्षा केली आहेस, खूप वाट पाहिली आहेस आणि खूप काही दुःख यातना सहन केल्या आहेस. बाळा, हे सर्व केल्यानंतर आता तू तुझ्या आठवणीतील सर्व काही कटू भूतकाळ बाजूला सार. कारण या ब्रह्मांडाच्या शक्तीने, स्वामी माऊलीने तुझ्यासाठी खूप मोठी संधी तुझ्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. तेव्हा बाळा, या संधीचे सोने करायला विसरू नको. कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये तो अंधारमय तुझे सर्व काही मागील चिंता पनवती सर्व काही कटू आठवणींना या क्षणापासून विसरून जा आणि या क्षणापासून स्वतःच्या मनाला ठणकावून सांग की माझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत. माझ्या आयुष्यामध्ये स्वामी माऊलींच्या कृपेने माझ्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होणार आहेत. हो बाळा, आता तुझ्या दिशेने ते वैभव, सुख, आनंद धावत्या दिशेने येत आहे. हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार हो. कारण बाळा, खूप काही तुला आजपर्यंत या तुझ्या शत्रूने, या तुझ्या जवळच्याच विश्वासघातकी लोकांनी खूप काही त्रास दिला आहे. खूप काही तुझ्या डोळ्यातून अश्रू वाहून झाले आहेत. आता या लोकांमुळेच तू जे काही गमावले आहेस ते दुप्पट मिळण्याची वेळ, योग्य वेळ आता जवळ आली आहे. तेव्हा बाळा, निशंक हो, मनातील सर्व चिंता काढून टाक. कारण तुझ्या आयुष्याला नवीन उभारी आणणारा तुझ्या मनातील सर्व स्वप्न पूर्ण करणारा आणि तुझ्या कुटुंबामध्ये त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, तुला आता कोणत्याही गोष्टीची चिंता करण्याची गरज नाही. कारण माझ्या स्वामीप्रिय बाळाने ज्या काही मनात योजना आखल्या आहेत, जे काही त्याचे स्वप्न आहे, ज्या काही इच्छा आहेत, त्या सर्व काही पूर्ण करण्यासाठी आता या ब्रह्मांडाच्या शक्तीचे नियोजन तुझ्यासाठीच आहे. हा शुभ संदेश आणि आमचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच आहेत. म्हणून बाळा, स्वतःला भाग्यशाली समज की हा संदेश तुझ्यासाठीच निवडण्यात आला आहे. म्हणून बाळा, मोठ्या मनाने, आनंदी मनाने, शांत मनाने हा संदेश स्वीकार कर आणि या संदेशामार्फत जे काही संकेत तुला मिळतील त्या गुप्त संकेताचा पूर्णतः विचार कर. कारण हे फक्त संकेत नाही तर तुझ्या आयुष्यामध्ये एक उज्ज्वल भविष्य घडवणारे हे खूप मोठे शुभ संकेत आहेत. या संकेताद्वारे तुझे आयुष्य पूर्ण बदलणार आहे. तुझ्या जीवनामध्ये खूप मोठे अद्भुत चमत्कार घडणार आहेत. बाळा, आता भाग्य बदलणार आहे. भाग्यात सर्व काही योग्य तुला मिळण्याची वेळ आता आली आहे. कारण बाळा, आजपर्यंत तू खूप काही प्रयत्न करूनही तुझ्या मनासारख्या गोष्टी झाल्या नाहीत. तुला जे काही हवे आहे ते तुला प्राप्त झाले नाही. म्हणून तू उदास, दुःखी होऊन सर्व कार्यांमधून मागे हटून गेला. पण बाळा, असे करायचे नाही. कधीही आपल्या मनासारख्या काही गोष्टी वेळेत होत नाही, पण त्यावेळी गरज असते तुमच्या मनातील आत्मविश्वास ढळू न देण्याची. गरज असते तुमच्या मनातील संयमाला जागे ठेवण्याची. म्हणूनच आता ती वेळ आली आहे. आता सर्व काही तुझ्या पाठीमागील चिंता नष्ट करणारा हा संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर बाळा, तू भाग्यशाली आहेस. बाळा, माझ्या शुभ आशीर्वादाने आता परिपूर्ण होणार आहेस. आता सर्व काही इच्छा मनातील पूर्ण होणार आहेत. खूप मोठी आनंदाची बातमी तुला आता मिळणार आहे. बाळा, जे काही सहन केले आहेस त्या सर्वांचे उत्तर त्या शत्रूंना द्यावेच लागेल, ज्या शत्रूंमुळे तुझे जीवन पूर्णतः दुःखी, कष्टी झाले आणि तुझ्या जीवनामध्ये पूर्ण अंधार पसरला आहे. या शत्रूंमुळे तुझ्या आयुष्यात तुला ज्या काही गोष्टी प्राप्त करावयाच्या आहे त्या तू करू शकला नाहीस, कारण प्रत्येक कार्यामध्ये तुला मागे खेचण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
बाळा, आम्ही हे सर्व काही पाहिले आहे, पण आता चिंता नको, कारण यानंतर जे काही तुझ्या भविष्यात, तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात जे काही घडणार आहे ते सर्व तुझे शत्रू पाहून त्यांना तुझा हेवा वाटणार आहे आणि ते तुझे येऊन माफी मागणार आहेत. तुझ्यासमोर झालेल्या कृत्याची त्यांना पश्चाताप होऊन ते गुडघे टेकून तुझी माफी मागणार आहेत. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तू चांगल्या मनाने, भोळ्या मनाने या लोकांना आजपर्यंत सर्व काही तोपरी मदत केली आहेस. तुझ्याच्याने जेवढे शक्य होईल त्या लोकांना तू खूप वेळा मदत केली आहेस, त्यांच्यासाठी धावून गेला आहेस. पण जेव्हा तुला गरज होती तेव्हा तुझ्यासाठी यामधील कोणीही तुझ्याजवळ नव्हते. उलट अशा परिस्थितीत तुला एकटे सोडून हे लोक दूर जाऊन तुझी मजा पाहत राहिले. बाळा, तुला काय वाटते आम्हाला काही समजत नाही, आम्ही सर्व काही पाहत असतो. पण तू अशाही परिस्थितीमध्ये आमची निरपेक्ष भक्ती करणे कधीही सोडले नाहीस. तुझ्या मुखातील आमचे अखंड नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. बाळा, याच गोष्टीवरती आम्ही खूप प्रसन्न आहोत की माझा स्वामीप्रिय बाळ त्याच्या आयुष्यामध्ये कितीही बिकट परिस्थिती येवो, न डगमगता न खचता सर्व बिकट परिस्थितींना जिद्दीने, संयमाने, खंबीर मनाने, आत्मविश्वासाने सामोरे जातो आणि तरीही आमच्यावरचा त्याचा खंबीर आणि दृढ विश्वास कधीही ढळू देत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली मला प्रचंड विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील, तुमच्या मनातील संपूर्ण इच्छा पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, बाळा, आता योग्य वेळ आली आहे तुझ्या जीवनाला नवीन आकार देण्याची, नवीन दिशा देण्याची, तुझे जीवन आणि तुझे व्यक्तिमत्व घडवण्याची. कारण बाळा, आजपर्यंत खूप काही गोष्टींचा तू स्वतःला खूप वेळा त्रास करून घेत आहेस, पण आता यापुढे स्वतःच्या मनातील सर्व काही नकारात्मक विचार बाजूला सार, कारण याच नकारात्मक विचाराने तू खूप काही मागे पडला आहेस, सर्व कार्यांमधून दूर गेला आहेस. पण बाळा, यापुढे नाही. आता जे काही प्राप्त करायचे आहे ते खंबीर आत्मविश्वासाने, संयमाने आणि आमच्यावरील विश्वासाने प्राप्त करायचे आहे. कारण ही स्वामी माऊली आता तुझ्यासाठी शुभ आशीर्वाद घेऊन येत आहे. बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या मार्गात आहे. आता हे सर्व सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहात? कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, बाळा, भाग्य बदलणार आहे, विश्वास ठेव, कारण तुझ्या भाग्यामध्ये जो काही आता अद्भुत चमत्कार घडणार आहे, ज्या काही गोष्टी तुझ्या जीवनामध्ये शुभ घडणार आहेत त्या सर्व काही खूप अप्रतिम आहेत, ज्याचा विचारही तू कधीही केला नसशील. अशा काही तुझ्या जीवनामध्ये शुभ घटना तुझ्या मार्गात आहेत. तेव्हा बाळा, निश्चिंत हो, सर्व काही तुझ्या मनाप्रमाणेच होणार आहे. अशक्य ते शक्य करतील स्वामी. या वचनावरती निरंतर ध्यान दे, निरंतर लक्ष ठेव, कधीही हे शब्द विसरू नको आणि या शब्दावरती विश्वास ठेवूनच निरंतर पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, जो मार्ग निवडला आहेस, ज्या मार्गावरती तू चालत आहेस तो खूप सुंदर मार्ग आहे. त्या मार्गावरती तुला खूप मोठे यश प्राप्त होणार आहे. हो बाळा, कारण त्यासाठी तू कष्ट घेत आहेस. तुझी कडी मेहनत आम्ही पाहिली आहे. या सर्वांचे तुला फळ मिळण्याची वेळ आली आहे. बाळा, तुझा जो काही आमच्यावरती प्रचंड विश्वास आहे त्या विश्वासाचीच उत्तर देण्यासाठी ही स्वामी माऊली या संदेशामार्फत तुझ्या समोर आली आहे. बाळा, या शुभ श्रावणामध्ये तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा, खूप मोठे स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण बाळा, आता तुझ्या मार्गातील त्या सर्व नकारात्मक लोकांना, सर्व तुझ्या शत्रूंना तुझ्या मार्गातून दूर केले आहे. स्वामी म्हणतात, तू फक्त आमच्यापासून दूर जाऊ नको. हो बाळा, आमच्यावरचा विश्वास ढळू देऊ नको, कारण आमची साथ तुला निरंतर आहे. आमचे शुभ आशीर्वाद तुझ्या पाठीशी खंबीर आहेत आणि आमची कृपादृष्टी तुझ्यावरती, तुझ्या कुटुंबावरती सदैव आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा, निशंक राहा आणि जे काही मनामध्ये नियोजन आहे, जे काही मोठे कार्य तू हाती घेतले आहेस ते पूर्णत्वास ने, कारण हे सर्व काही पूर्ण होण्याचे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. विश्वास आहे ना? मग आता मागे वळून पाहू नकोस, खचून जाऊ नकोस. जे हाती कार्य घेतले आहे त्यामध्ये यश प्राप्त झाल्याशिवाय मागे फिरू नको. हो बाळा, कारण तुझ्यामध्ये आता ते बळ, ती शक्ती, तो विश्वास सर्व काही या स्वामी माऊलींनी दिला आहे. फक्त आमच्यावरती विश्वास ठेवून सर्व कार्यास सुरुवात कर आणि त्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग, कारण बाळा, तुझ्या मार्गातील तुला मागे खेचणारे ते सर्व काटे आता दूर करण्यात आले आहेत. आता तुझ्या मार्गामध्ये फक्त गुलाब आहे. हो बाळा, आता या काट्यांना घाबरून जाऊ नको. फक्त गुलाब तुला कसा प्राप्त करायचा आहे याचा विचार कर, त्यावर लक्ष केंद्रित कर आणि या लोकांकडे लक्ष देऊन स्वतःचे जीवन, स्वतःचे कर्म खराब करून घेऊ नको आणि मनातील सर्व नकारात्मक विचार या क्षणापासून काढून टाक. कारण बाळा, तुझ्या मार्गात शुभ संकेत, शुभ सर्व काही आता घडणार आहे. आता अशक्य ते शक्य सर्व काही होणारच, कारण माझा स्वामीप्रिय बाळ आमची निरपेक्ष भक्ती करत आहे आणि या भक्तीचेच उत्तर देणारा हा दिव्य पवित्र चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. आम्हाला माहीत आहे बाळा, तू हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकणार आहेस, कारण तुला माहीत आहे तुझे जीवन परिवर्तन करणारा हा शुभ संदेश तुझ्यासाठीच आहे. कारण तू स्वतःला भाग्यशाली समजून हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वतःला भाग्यशाली समजत असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी भाग्यशाली आहे आणि हा संदेश मी शेवटपर्यंत ऐकणार आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात जर आहेत, जर तुझ्या मनातील सर्व गोष्टी पूर्ण होण्याच्या मार्गात आहेत, ती योग्य वेळ, ती शुभ वेळ तुझ्या आयुष्यामध्ये जवळ आली आहे. तर विनाकारण चिंता करत राहू नको. अश्रू बंद कर. या क्षणापासून ते सर्व नकारात्मक विचार काढून टाक आणि खूप जिद्दीने, आत्मविश्वासाने पुढे चालत राहा. आम्हाला माहीत आहे तुझा संघर्ष खूप मोठा आहे. तुझ्या कुटुंबामध्ये खूप वादविवाद आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये शांतता भंग पावली आहे. पण बाळा, हे सर्व काही या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर संपुष्टात येणार आहे. विश्वास आहे ना? मग पुढे पाऊल टाकत राहा. तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली हे शुभ आशीर्वाद घेऊन, शुभ संकेत घेऊन आणि आमची शक्ती घेऊन तुझ्या सोबतच आहे. तेव्हा बाळा, आता मागे फिरायचे नाही. आता कोणत्याही नकारात्मक गोष्टी मनामध्ये ठेवून कोणतेही कार्य करायचे नाही, कारण सर्व काही आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य होणार आहे. शुभ सर्व काही शुभ घडणार आहे. तेव्हा बाळा, मनातील विचार काढून टाक. जे काही चांगले विचार आहेत, जे दुसऱ्यांबद्दल तुम्ही निरंतर चांगले विचार करत आहात, ते चांगले कर्म तुमच्या कामी येणार आहे. तुमचे चांगले कर्म तुम्हाला चांगल्या रूपात समोर येणार आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. ज्या काही मनातील इच्छा आहेत आम्हाला सर्व माहीत आहेत. तुझ्या मनातील दुःख आणि वेदना आम्ही सर्व काही जाणतो आहोत. तेव्हा बाळा, पुढे चालत राहा. तुझ्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करणारा हा दिव्य संदेश तुझ्या समोर आहे. तेव्हा बाळा, आता चिंता करू नको. आता चिंता ते करतील ज्यांनी तुला खूप काही त्रास, वेदना, दुःख दिले आहे. तेव्हा बाळा, पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी आता शुभ चमत्कार घडणार आहेत. निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुमच्या मार्गामध्ये काही अडचणी आल्या, काही अशी संकटे आली ज्यामधून तुम्हाला मार्ग सापडले नाही, पण बाळा विश्वास ठेव. तू आमच्यावरचा विश्वास ढळू न देता, स्वतःवरचा संयम ढळू न देता प्रत्येक बिकट परिस्थितीमध्ये मार्ग काढत राहिला आहेस. म्हणूनच आजपर्यंत या यशापर्यंत तू उंची गाठणार आहेस. तेव्हा प्रत्येक पाऊल निशंक मनाने टाळत राहा, कारण हा संदेश तुझे संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. तेव्हा बाळा, या नामस्मरणाची ताकद ओळख. जी काही तू आमची भक्ती करत आहेस या भक्तीची शक्ती ओळख आणि सर्व काही आमच्यावरती सोडव, कारण तुझ्या मनासारखे सर्व काही करण्यासाठीच आम्ही तुझ्यासमोर आलो आहोत. तेव्हा बाळा, आमच्यावरचा विश्वास ढळू देऊ नको. यानंतर अश्रू ढाळू नकोस. कोणासमोरही कधीही लाचार होऊ नको. शांत राहा. मनाने जेवढा तू खंबीर असशील, मनाने जेवढा संयम ठेवून सर्व काही कार्य करशील, त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त होणारच. हो बाळा, हाच खंबीर विश्वास ठेवून निरंतर प्रवास करत राहा, कारण ज्या क्षणी तुझ्या सर्व कर्माचे उत्तर तुझ्या समोर असेल, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुझ्या समोर असतील, तेव्हा तुझे मन खूप आनंदित होणार आहे. तुला असे वाटेल की मी आजपर्यंत जे काही कष्ट केले आहे, जे काही प्रयत्न केले आहेत, या सर्वांचे हेच फळ आहे आणि हे सर्व फळ स्वामी माऊलींच्या कृपेने तुला मिळाले आहे. शांत राहा, सुखी राहा. श्री स्वामी समर्थ.